माझ्या मामांना कामाच्या बाबतीत बाहेर जायचे होते, म्हणून काही दिवसासाठी आजीबाने फोन करून बोलवले. मला पण काही काम नसल्यामुळे मी पण त्यांना हो म्हणालो. माझे आजी आजोबा आणि मामा गावात राहतात आणि शेतीची देखरेख करतात. त्यांनी शेतात एक छोटी झोपडी पण बांधली आहे. तसेच तिथले वातावरण पण फार छान आहे. काही दिवसांनी मी गावात पोचलो. मला बघून आजी तर फारच खुश झाली आणि माझी तसेच घरची विचारपूस करू लागली. रात्री आम्ही जेवण केले आणि झोपायला गेलो. आजी जेवण फारच छान बनवायची आणि आज फार दिवसांनी तिच्या हातचे जेवण करायला मिळाले होते. सकाळी उठलो आणि फ्रेश झालो तर आजोबा म्हणाले, चल आमच्या सोबत शेतात, घरी एकटा राहून बोर होशील. मी त्याच्या सोबत शेतात गेलो आणि शेतामधल्या झोपडीत बसून मोबाईल बघू लागलो. झोपडीत छान पलंग टाकला होता, तिथे आजोबा आराम करायचे. मी बसून होतो आणि काही वेळाने मला काही स्त्रियांचा आवाज आला, म्हणून मी बाहेर आलो आणि बघतो तर दोन स्त्रिया तिथे आजी सोबत बोलत होत्या. त्या दोघी स्त्रीमधली एक स्त्री फारच छान होती. मी तिच्याकडे बघत होतो आणि तिची पण नजर माझ्यावर पडली. नंतर मी आजोबा जवळ जाऊन विचारले, कोण आहे या? तर आजोबांनी सांगितले, आपल्या शेतात काम करतात. पण तिच्या देखणीवरून वाटत नव्हते ती शेतात काम करत असेल. त्यानंतर जेवण करायला त्या आल्या तेव्हा सुद्धा तिची आणि माझी नजर एक झाली. मला तिच्या सोबत बोलण्याची इच्छा होत होती, पण बोलावे तरी काय समजत नव्हते आणि आजी आजोबा असल्यामुळे थोडे बरे पण वाटत नव्हते आणि त्या दिवशी तिच्याकडे बघूनच समाधान मानावे लागले. दुसऱ्या दिवशी शेतात आलो तेव्हा आजी आजोबा झोपडीत बसले होते. ती आली आणि आजी आजोबांना विचारू लागली. मी तिला सांगितले, ते बसले आहे, आवाज देऊ का त्यांना? तर ती हो म्हणाली. नंतर मी आजोबांना आवाज दिला आणि ते बोलत होते. आज पण तिला बघून दिवस जाऊ लागला आणि ती घरी जाताना आजोबा सोबत बोलत होती आणि मी तिथे गेलो तेव्हा मला समजले की ती आजोबांना उधार पैसे मागत आहे आणि दोन दिवसांनी देण्याचे आश्वासन देत आहे. पण आजोबा म्हणाले, आता सध्या माझ्याकडे पैसे नाही आहे, तुला नंतर देतो. आणि हे ऐकल्यावर ती नाराज झाल्यासारखी वाटली. नंतर ती जाऊ लागली आणि आजोबा पण जात होते. तर मी तिला आवाज दिला आणि म्हणालो, तुम्हाला किती पैसेची आवश्यकता आहे? तर म्हणाली, पाच हजार. तेव्हापर्यंत आजोबा झोपडीत गेले होते. मी खिशातून पैसे काढले आणि तिला दिले. तर ती म्हणाली, मी तुमच्याकडून पैसे कसे घेऊ शकते? मी तुम्हाला ओळखत पण नाही. मी तिला म्हणालो, तुम्हाला पैशाची आवश्यकता आहे म्हणून समजा आजोबांनीच पैसे दिले. आणि राहिला ओळखीचा प्रश्न तर आजपासून मी तुमचा मित्र समजा. मी मित्र म्हणताच ती माझ्याकडे बघू लागली. नंतर मी तिला पैसे दिले आणि म्हणालो, ही गोष्ट कोणाला सांगू नका. आणि ती पण हो म्हणाली. आणि दुसऱ्या दिवशी ती आली तेव्हा अगोदर माझ्याकडे बघून स्माईल दिली.
कोणी नसताना बोलली पण. बरोबर दोन दिवसांनी मी झोपडीत बसलो होतो तेव्हा ती आली आणि मला पैसे दिले आणि म्हणू लागली, मला घरी काम होते म्हणून पैसे हवे होते. मी तिला विचारले, तुम्ही एवढे देखणे आहात तरी तुम्ही शेतात काम करता? तर म्हणाली, करावे लागते, काय करणार, माझा नवरा बरोबर नाही आहे, तसेच मला एक मुलगी आहे म्हणून कामे करावे लागतात. आणि म्हणाली, मी जाते नाही तर कोणी बघितले तर काय विचार करेल. मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, काय विचार करेल? तर काही न बोलता माझ्याकडे बघत होती. नंतर मी म्हणालो, एक मैत्रीण आपल्या मित्रासोबत बोलत आहे आणि आपल्या मनातल्या गोष्टी सांगत आहे. तर ती अजूनच माझ्याकडे बघू लागली. तर मी गमतीने म्हणालो, तुम्ही माझ्याकडे असे बघा नको. तर ती पण म्हणाली, तुम्ही पण माझ्याकडे बघत नका जाऊ. यावर आम्ही हसलो आणि ती जाऊ लागली. आता आमची मित्रता होऊ लागली आणि आम्ही हळूहळू चांगले मित्र बनू लागलो. आमच्यामध्ये गप्पा गोष्टी होऊ लागल्या. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि अजून एकदा मी तिला पैसे पण दिले होते. त्यावेळेस तिने कोणाला न मागता मला पैसे मागितले होते आणि सांगितलेल्या दिवशीच पैसे पण परत केले. कोणी नसताना ती मला अनेक गोष्टी सांगत होती आणि नेहमी ती माझ्या समोर असल्याने माझे मन पण तिच्याकडे धावू लागले. मी तिची नेहमी स्तुती करायचो आणि तिला आपली स्तुती ऐकून फार आनंद व्हायचा. आणि असेच होता होता आम्ही जवळ येऊ लागलो. कोणी नसताना मी तिच्या जवळ बसायचो आणि बोलायचो, पण ती मला काही म्हणत नव्हती. हळूहळू आमच्यामध्ये एक नवीन नाते निर्माण होऊ लागले आणि ते आम्हाला कळून आले होते. आणि एकदा आजी घरीच होती. मी आणि आजोबा शेतात गेलो. काही वेळाने ती एकटीच आली, कारण दुसऱ्या बाईला काहीतरी काम होते म्हणून ती आली नाही. ती शेतात कामे करत होती आणि आजोबा आणि मी झोपडीत बसून होतो. काही वेळाने आजोबा म्हणाले, मला बँकेत जायचे आहे म्हणून मी बँकेत जाऊन येतो. आता आजोबा बँकेत जाण्यासाठी निघाले. आता मी एकटाच झोपडीत होतो. काही वेळाने आभाळ भरून आले आणि पाऊस सुरू झाला. ती शेतात कामेच करत होती आणि पाऊस वाढला. ती झोपडीकडे धावू लागली, पण ती झोपडी मध्ये येताच पूर्ण भिजलेली होती. तसेच आता मला तिचे नको ते स्पष्ट दिसू लागले होते आणि ओली चिंब झाल्यामुळे अजूनच वेगळे दिसत होते. माझे लक्ष तिकडेच जाऊ लागले आणि तिला पण कळून आले मी कुठे बघत आहे म्हणून. ती पण माझ्याकडे बघू लागली आणि आता मला सहन होत नव्हते म्हणून मी थोडा जवळ गेलो तर ती एकदम जवळ आणि म्हणाली, मला फार थंडी वाजत आहे. त्यानंतर मी पलंगवरची चादर घेतली आणि अगोदर डोके पुसू लागलो. मी असे करताच ती माझ्याकडे बघत होती आणि माझे हात निसटून एकदा नको तिथे लागले. आता आम्हाला काहीच समजत नव्हते. बाहेर जोराचा पाऊस सुरू होता आणि मी आता तिला माझ्याकडे करून त्या गुलाबाच्या पाकळ्यासारख्या कोमल गोष्टीवर ठेवून दिले. मी असे करताच तिचा थरकाप उडाला आणि ती पण मला पाठिंबा देऊ लागली.
आमचा पाठिंबा फार दूरवर जात होता आणि हळूहळू सर्व दूर होऊन आम्ही एक होऊ लागलो. बाहेर ढगांचा गडगडाट आणि आम्ही आपल्या गोष्टीत पूर्णपणे सामावून जात होतो. अनेक गोष्टी आज कधी न बघितलेल्या खुल्या डोळ्याने दिसत होत्या आणि आम्ही दोघे त्याचा आस्वाद घेत होतो. मी पण तिची प्रत्येक गोष्ट पूर्ण करत होतो आणि ती पण माझी प्रत्येक गोष्ट पूर्ण करू लागली. पूर्ण झोपडीत आवाज ऐकू येत होता आणि त्या आवाजामुळे माझा उत्साह अजूनच वाढत होता. आणि एवढे होऊन सुद्धा आम्ही वेगळे होण्यास तयार नव्हतो. पण मला आजोबांचा कॉल आला आणि आजोबा म्हणाले, माझे बँकेचं काम झाले आहे म्हणून मी तुझा डब्बा घेऊन येतो. तिने पण ती गोष्ट ऐकली होती, तरी सुद्धा आम्ही काही वेळ तसेच होऊन होतो. पण काही वेळाने ती आपल्या कामाला लागली आणि त्या दिवशी घरी जाताना मला हसून बाय म्हणाली. अशाच अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.